पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. दाहोद इथे अत्याधुनिक लोकोमोटिव्ह निर्मिती प्रकल्पाचं लोकार्पण, 24,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज नागपूर इथे राष्ट्रीय कर्करोग संशोधन संस्थेच्या स्वस्ती निवास इमारतीचं आणि राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाच्या प्रांगणाचं झालं भूमिपूजन. दहशतवादाविरोधात एकजुटीनं आणि भक्कमपणे लढा देण्याची गरज असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन. जपानला मागे टाकत भारतीय अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर, 4 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था जर्मनीचा सामना करण्यास सज्ज, नीती आयोग. नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदाला 11 वर्ष पूर्ण. 11 वर्षांच्या कारकिर्दीत अनेक सुधारणा आणि धाडसी निर्णयातून विकसित भारताच्या संकल्पाकडे वाटचाल. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत बेलारुसच्या आर्यना सबालेंका आणि युक्रेनच्या स्विटोलिनाची विजयी सलामी. मोसमी पाऊस मुंबईत दाखल. 24 वर्षानंतर पावसाचं 16 दिवस आधीच आगमन. मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. राज्यात अनेक भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून सातत्यानं आढावा. संपूर्ण प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना. राज्यातल्या अनेक भागातल्या मुसळधार पाऊस परिस्थितीचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतल्या नियंत्रण कक्षातून घेतला आढावा. यंत्रणांना सतर्कतेचे निर्देश. आणि राज्य आणि जिल्हा यंत्रणांनी संपर्कात राहून समन्वयानं नागरिकांच्या बचाव आणि मदत कार्याला प्राधान्य द्यावं, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रशासनाला सूचना.